असे किती दिवस तुम्ही निवडणूक आयोगावर तुम्ही आरोप करणार आहात? मला वाटतं काँग्रेस पक्षाने आत्मपरीक्षण केलंच पाहिजे ना. त्यांचे नेते परदेशात जाऊन लोकशाही धडे आम्हाला देतात, त्यापेक्षा त्यांनी आता देशात वेळ घालून आपल्या पक्षाची अधोगती का झाली याच्यासाठी एक आत्मचिंतन करण्याची गरज आहे. त्यामुळे दे-, देशातली जी काँग्रेसची अवस्था आहे झाली ती आता राज्यापे-, राज्यामध्ये काही वेगळी नाही आहे. आता काही पक्षाचं अस्तित्व मला वाटतं या निवडणुकीनंतर संपुष्ट, रा-, प्रादेशिक पक्षाचं अस्तित्व संपुष्टात येईल अशी मला भीती आहे. कारण किती दिवस तुम्ही लोकांना भूलभुलैया देऊन थप्पा मारून तुम्ही आपला पक्ष चालवणार आहात? म्हणून निश्चितपणे मी म्हटल्याप्रमाणे फेक नेरेटिव्हला आता राजकारणामध्ये आधार नाही आहे, लोकांचा विश्वास नाही आहे. खुल्या खिलाडू वृत्तीला आता पराभव खरं मान्य करण्याच्या ऐवजी दोनशे पार झाले आता पार लोकांनी तुम्हाला आता पार आरपार तुमचं, तुमचा कार्यक्रम केलेला आहे. मला वाटतं आता आपण एकदा शहाणपणाने हा पराभव स्वीकारून जनतेचा जो कौल आहे त्याचा आता आदर करायला शिकला पाहिजे.